कधी कधी कसं होतं, भाजीला काहीच नसतं किंवा खूप कंटाळा आलेला आलेला असतो किंवा चार ते पाच वाजता नाश्ता केल्यानंतर संध्याकाळची जास्त भूक नसती, तेव्हा तुम्ही असा चमचमीत अगदी मसाले भात अगदी सोप्या पद्धतीने कसा करायचा आणि तेही एकदम टेस्टी असा हा भात मी आज करून दाखवलेला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की पहा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्यासाठी मी इंद्रायणी चिकट तांदूळ मी या ठिकाणी दोन वाटी घेतलेला आहे आणि तो दोन वाटी तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला हा स्वच्छ पाण्याने दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हा व्यवस्थित यातलं पाणी काढून ठेवायचं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला तांदूळ धुवून ठेवायचा आहे की कशासाठी, कारण आपण जेव्हा भात करतो तेव्हा एकदम मऊसूत असा भात तयार होतो. त्यासाठी मी दोन चमचे मसूर डाळ घेतलेली आहे, एक उभा कांदा चिरून आणि एक टोमॅटो उभं चिरून आणि एक बटाटा चिरून घेतलेला आहे. आता एक गाजर, शेंगदाणे, मिरची, कढीपत्ता अशा पद्धतीने मी सामान सगळी आपलं घेतलेलं आहे. तर या ठिकाणी मी कुकरवरती तेल छान असं कडकडीत तापून झाल्यानंतर यामध्ये तमालपत्र टाकून घेतल्यानंतर दोन लवंगा आणि एक दालचिनी आणि एक विलायची अशा पद्धतीने मी हे टाकून सगळ्यात पहिल्यांदा आपण छान असं जिरं मोहरी टाकून कढीपत्ता टाकून व्यवस्थित असं तडतडून दिल्यानंतर यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या ह्या अर्ध्या कट करून घेतलेल्या आहेत मी. यामध्ये तुम्ही अगदी ठेचाही घालू शकता. आणि त्यानंतर आठ ते दहा जवळपास शेंगदाणे मी यामध्ये घातलेले आहेत, कारण आम्हाला खूप शेंगदाणे आवडतात भातामध्ये. तुम्हीही एकदा हे शेंगदाणे नसतील घालत तर घाला आणि कसे टेस्टी लागतोय भात हे नक्की मला सांगा. तर यामध्ये शेंगदाणे हे सगळे मसाला घालून आपण परतल्यानंतर यामध्ये एक कांदा मी उभा चिरून घेतलेला होता, तोही व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. अगदी कांदा लालसर किंवा मऊसूत होईपर्यंत परतायचा आहे. कांदा व्यवस्थित असा मऊसूत होईपर्यंत परतल्यानंतर यामध्ये एक टोमॅटो चिरून घेतलेलं होतं, उभे काप करून घेतलेले आहे, तर तेही व्यवस्थित असा मऊसूत होईपर्यंत टोमॅटो आपण यामध्ये परतून घेणार आहोत. टोमॅटो व्यवस्थित असा परतून झाल्यानंतर यामध्ये मी गाजर उभे कट करून घेतलेलं होतं, अर्ध गाजर जवळपास मी या ठिकाणी घेतलेलं आहे किंवा एक छोट्या आकाराचं गाजर, तेही व्यवस्थित असं मी तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. हे सर्व मसाले परतल्यानंतर त्यानंतर मी यामध्ये शेवट लास्टला बटाटा एक चिरून घेतलेला होता, तर तोही बटाटा व्यवस्थित असा हा परतून घ्यायचा आहे. बटाटा व्यवस्थित असा परतून झालं की आले लसूण याची पेस्ट मी यामध्ये टाकून हेही व्यवस्थित असे परतून घेणार आहे. कुकरमध्ये जर भात करायचा झाला तर तांदूळ अगोदर धुवून ठेवायचे, म्हणजे आपला भात सुटसुटीत आणि एकदम मऊसूत असा होतो. यामध्ये सगळ्यात शेवटी मी मसूरची डाळ घातलेली आहे, तो व्यव ती डाळ व्यवस्थित परतून घेतल्यानंतर पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा मी धना पावडर या ठिकाणी टाकलेले आहे, एक चमचा गरम मसाला पावडर. हे सगळे मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत.
गॅस मी फुल केलेला नाही किंवा लोही केलेला नाही, मीडियम गॅसवरती ही सगळे आपल्याला प्रोसेस करून घ्यायचे आहे. हे मसाले सगळे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये जे तांदूळ दोन वाटी आपण धुवून ठेवलेला होता तो तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं सगळे मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी दोन वाटी तांदूळ घेतलेलं होतं. दोन वाटी तांदूळ घेतल्यानंतर मी जवळपास तीन वाटी या ठिकाणी मी पाणी ओतलेलं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि व्यवस्थित आता हे परतून घेऊन पुन्हा एकदा आपण याला झाकण लावून घ्यायचं आहे. हा इंद्रायणी तांदूळ आहे, या तांदळाला थोडंसं पाणी जास्तच लागतं, त्यासाठी मी पाणी थोडंसं जास्त ओतलेलं आहे. एकदम चिकट असा हा भात होतो आणि आपण हे झाकण लावून घेऊया आणि या ठिकाणी मी तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तीन शिट्ट्या केल्यानंतर कुकर माझा पूर्ण थंड झालेला आहे. तो पूर्ण थंड झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित अगदी मऊसूत शिजलेला आहे हा भात आणि चिकट इंद्रायणी तांदळाचा चिकट भात होतो, त्यामुळे हा अशा पद्धतीचा हा आपला भात तयार झालेला आहे. एकदम सर्व काही मसाले घालून व्यवस्थित असा भात आपला हा शिजलेला आहे आणि सगळे मसाले हे खूप छान असे टेस्ट लागत आहे आणि वासही खूप छान येत आहे. तर एकदम सुटसुटीत आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने अगदी घरच्या घरी तुम्ही एकदम वेगळं काहीतरी जेव्हा तुमच्या थोडीशी भूक असते तेव तेव्हा तुम्ही हा भात नक्की करून पहा आणि चवीला कसा झाला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा छान छान रेसिपीसाठी Surekha's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.